नमस्कार, मी Anuja shinde. तर आज आपण पाहणार आहोत एक पारंपरिक भाजी. याला आमच्या इकडं हुलपल्ली असं म्हणतात. तर हा जास्त वाणी लोकांमध्ये केला जाणारा पदार्थ आहे, पण याची टेस्टही खूप छान लागते, त्याच्यामुळे मी दुसऱ्याकडून बनवून घेतलेली. याचा कलरसुद्धा पाहू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे ती. तर अशी हुलपल्ली बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सुरुवातीला पातेल्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, त्याच्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे, त्याच्यानंतर आपण लगेचच अद्रक लसूण पेस्ट या ठिकाणी ॲड करून घेणार आहेत. अद्रक लसूण पेस्ट हे व्यवस्थित तळून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता ॲड करायचा आहे. कढीपत्ता व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि आपण या पाण्याला व्यवस्थित तडका बसेल या हिशोबानेच आपल्याला या ठिकाणी एक छोटंसं ताटसुद्धा घ्यायचं आहे. तडका व्यवस्थित बसवून घ्यायचा, असं पाणी घालून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण अगोदरच थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे या ठिकाणी भिजत घातलेले, तर ते आपल्याला घालून घ्यायचे आहेत या मिश्रणामध्ये. पाणी सुरुवातीला जास्त घालायचं नाही, थोडंच घालायचं आणि त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट ॲड करायचं आहे पाण्यामध्येच. आणि चिंचही आपल्याला भिजवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर चिंचेचं पाणी घालायचं आहे. तुम्ही चिंच आणि गुळाचं प्रमाण जर व्यवस्थित घातलं तरच ही भाजीची टेस्ट पण छान येते. जर गुळाचं आणि चिंचेचं प्रमाण व्यवस्थित पडलं नाही तर ही हुलपल्ली छान लागत नाही. आपण या ठिकाणी दोन ते तीन चमचे गुळ गुळाचं पावडर आहे तर या ठिकाणी ते ॲड करून घेतोय. तर पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यामध्ये परत आपल्याला कच्चा कांदा ॲड करायचा आहे. दोन मोठे कांदे या ठिकाणी मी कापून घेतलेले, कच्चा कांदा ॲड करायचा आहे. अगदी कुठल्या कसल्याही प्रकारचा कांदा तळायचा नाही, खूप छान लागतो कच्चा कांदा ह्या भाजीमध्ये. परत आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपलं डाळीचं पीठ घ्यायचं आहे. पहा, तर डाळीच्या पिठाच्या आपल्याला या पाण्यामध्ये गाठी होऊ नयेत म्हणून अगोदरच आपल्याला असं पाण्याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. पाणी घालून आपल्याला असं जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही अशा प्रकारचं पीठ आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचं आहे. तुम्ही या भाजीमध्ये गूळ, आपले शेंगदाणे आणि डाळ रात्रीसुद्धा भिजवून ठेवू शकता किंवा एक दोन तास जरी भिजले तरी पण लगेचच तुम्हाला भाजी करता येते ही. तर त्याच्यानंतर आपण पाण्याला मस्त उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये हे डाळीचं पीठ घालून व्यवस्थित हटून घ्यायचं आहे.
तर आता आपल्याला या ठिकाणी थोडंसं पाणीची आवश्यकता वाटली तर थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि ही सहसा भाजी पातळच असते, जास्त घट्टही नसते. चवीपुरतं मीठ ॲड करायचं. परत ही जशी जशी थंड होते तशी तशी ही जाडसर पण बनत जाते, त्याच्यामुळे जास्त ही घट्ट करायचं नाही आहे सुरुवातीला. हे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आता एक आपल्याला उलथनं घ्यायचं आहे आपल्या घरातलं आणि उलथनं घेतल्यानंतर त्याला अगदीच असं गरम करून घ्यायचं गॅसवरती. त्याच्यावरती कच्चा लसूण घ्यायचा, अर्ध ताट आपल्याला भाजीवरती झाकून घ्यायचं. त्याच्यानंतर दोन पळ्या तेल या गरम उलथन्यावरती घालायचं आणि ते सर्व आपल्याला या ठिकाणी तडक्याच्या स्वरूपात द्यायचं आहे भाजी.
तर आपली.